नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आपण अ, जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. याची आपण जे लागवड केली आहे शेतकरी बंधूंनो, ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला याची आपण लागवड केली आहे. शेतकरी बंधूंनो, या प्लॉटला आता एकशे सत्तर दिवस अ, जवळपास पूर्ण झालेले आहेत. आता आजचा जो व्हिडिओमध्ये आपण विषय घेतलाय ते सध्याचा जे अं, वातावरणातले जे बदल आहेत याचा जो हळदीवर आपल्या परिणाम होणार आहे त्या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आता संपूर्ण महाराष्ट्रात जर बघितलं तर भरपूर प्रमाणामध्ये अं, थंडीची लाट आलेली आहे. एकदम अचानक अशा पद्धतीनं थंडी पडल्यामुळं आपल्या हळदीवर याचे विपरीत परिणाम होणार आणि आपल्या याच्या उत्पन्नावर सुद्धा परिणाम होणार. तर त्या संदर्भामध्ये आपण विस्तारित थोडे अं, चर्चा करण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी आ, हळदीचे पानं किंवा हळदीचे फोटो टाकत आहेत. अं, त्यामध्ये बघा शेतकरी बंधूंनो, हे पहा, हे असे जे अं, पानावरचे जे चट्टे आहेत, म्हणजे हे बघू शकता शेतकरी बंधूंनो, याला बरेच शेतकरी अं, करपा समजून अं, याची फवारणी करतात. हे बघा, हे बघा, आता काय काय खालच्या जे पानं आहेत शेतकरी बंधूंनो, हे बघा, याच्यावर थोडंसं तुम्हाला व्यवस्थित दिसतील असे. हे बघा, याच्यावर बघा, हे जे चट्टे आहेत किंवा याला कुठल्या प्रकारचा करपा किंवा आजार अं, शेतकरी समजत आहेत. बघा, हे जे पान करपलेलं आहे शेतकरी बंधूंनो, हे बघा, याला हे अं, करपा समजत आहेत. आता काही शेतकरी बांधवाचे अं, शेतकरी बंधूंनो, बघा, तुम्हाला एक नमुना मी बाहेरून आणलेला आहे. तर त्याच्यासाठी बघा, असे जे पिवळसर अं, पानं दिसत आहेत, म्हणजे अं, पान पिवळं पडून म्हणजे पिकल्या आंब्यासारखं याचं कलर झालेला आहे आणि हे पानं पुन्हा भविष्यामध्ये अं, वाळून जाणार शेतकरी बंधूंनो. हे पहा, हे पान आता अं, वाळायला अं, सुरुवात झाली आहे. तर शेतकरी बंधूंनो, अं, याचं जे मुख्य कारण काय आहे, तर शेतकरी बंधूंनो, अं, वातावरणामध्ये आपली जे थंडी वाढली आहे त्याचे हे साईड इफेक्ट आहेत. याच्यासाठी हा कुठल्या प्रकारचा करपा नाही किंवा याच्यासाठी कुठल्या प्रकारची फवारणी अं, करायची आपल्याला आवश्यकता नाही. तर याला उपाययोजना म्हणजे काय करायला पाहिजे आणि याची येण्याचे मुख्य कारण या रोगाचे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अं, तर शेतकरी बंधूंनो, आता जो अं, पावसाळा झालेला आहे या वर्षीचा, त्याच्यामध्ये जवळपास मे महिन्यापासून अं, ते पूर्ण अर्धा नोव्हेंबरपर्यंत अं, पावसाळा झाला, म्हणजे जवळपास यावर्षी सहा महिन्याचा पावसाळा झाला आणि खूप जास्त प्रमाणामध्ये अं, मधात पावसाचे खंड पडले नाही आणि जास्तीत जास्त पाणी झाल्यामुळे जमिनीमध्ये अं, अति चिकटपणा वाढला. म्हणजे आपली जे जमीन आहे अं, हे बेड खूप कठोर झालेले आहेत, चिकट झालेले आहेत. त्यामुळं पिकाला जमिनीतून जे आपले न्यूट्रिशन आहे याचा अपटेक करणं खूप अं, कठीण चाललेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी बंधूंनो, पिकाला अं, जमिनीमध्ये अं, ऑक्सिजन राहिलं नसल्यामुळं पि पि- मुळीला जे हवा पाहिजे, ऑक्सिजन पाहिजे, हा मिळत नसल्यामुळं अं, बहुतांश शेतकरी बांधवाच्या अं, मुळा खराब झालेल्या आहेत. आणि तिसरी गोष्ट, आता पावसामुळे जे कंदकूज लागलेली आहे अं, याचा अं, प- प्रभाव कमी करण्यासाठी म्हणजे कंदकूज कंट्रोल मध्ये करण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांनी हायफाय असे अं, कीटकनाशक वापरलेत. शेतकरी बंधूंनो, या वर्षीची जी आपल्याला हळदीला सड आलेली आहे ही कंदमाशीची सड नाही. गेल्या वर्षी आपल्या हळदीमध्ये कंदमाशीची सड होती आणि आपल्याला त्यामुळे आपल्याला अ, जास्त क्वालिटीचे किंवा हायफाय क्वालिटीचे कीटकनाशकाची गरज होती, पण यावर्षी आपल्याला हायफाय क्वालिटीचे जे कीटकनाशक आहेत याची आपल्याला आवश्यकता नाही. शेतकरी बरेच लॅमडा जे साडेनऊ पर्सेंटमध्ये आणि थायमोथॉक्झामचं जे कॉम्बिनेशन आहे ते शेतकरी बंधूंनो हा मॉलिक्यूल सर्रास आपल्या हळदीमध्ये देत आहेत. शेतकरी बंधूंनो, एवढे हाय मॉलिक्यूल जेवढा जो लांबडा आहे हा आताच्या तरी परिस्थितीमध्ये हळदी देणं खूप चुकीचं आहे, कारण शेंगा आपल्या एकदम कोवळ्या असतात टोकाला आणि लॅमडा हा अतिशय उष्ण असलेला घटक आहे आणि तो नाजूक गोष्टीवरती तो जाऊन अटॅक करतो आणि आपल्या जे शेंगाच्या सेल्स आहेत तिथल्या तिथं थांबला थांबतात आणि आपल्या शेंगाची वाढ होत नाही. त्यामुळे तुम्ही असे हाय मॉलिक्यूल जे आहेत कीटकनाशक असे झडशी फॉर्ममध्ये असे वापरू नका. आणि याचा परिणाम म्हणजे मुळ्या सुद्धा आपल्या ह्या प्लॉटच्या खराब झाल्या, म्हणजे अगोदरच पाण्यानं आपल्या खूप मुळ्या खराब झाल्या, जमीन चिकट झाल्यामुळं खराब झाल्या आणि राहिल्या सायल्यामुळे आपल्या कीटकनाशकामुळे खराब झाल्या. यामुळे काय झालं शेतकरी बंधूंनो, पिकाला येणारं न्यूट्रिशनचं प्रमाण अतिशय कमी झालं. पिकाला शेंगा लागत असल्यामुळं अन्नद्रव्याची मागणी वाढली आणि न्यूट्रिशनचा अपटेक कमी झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, थंडीमुळे जे आता जे प्रकाश संश्लेषण क्रिया आहे, चयापचय क्रिया याच्यावर एकदम विपरीत परिणाम झाला, त्यामुळे आपली हळद आता पिवळी पडण्याचं काम चालू झालंय. याचं काय कारण असते शेतकरी बंधूंनो, आता शेंगा पोसणी चालू आहे तर शेंगाला जे पण न्यूट्रिशन लागतात हे आपले पूर्ण पानातून रिटर्न मास फ्लोईंग होऊन ते आपल्या कंदामध्ये जाण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे आपल्या हळे झाडामध्ये जे हरितद्रव्य तयार होणं हे बंद झालेलं आहे. तर याच्यावर एक उपाययोजना म्हणून शेतकरी बंधूंनो सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की या थंडीमध्ये पिकाला जर तुमचा बचाव करायचा असेल तर त्याचं पूर्ण आयुष्य वाढू द्यायचं असेल त्याला तर हे उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही ॲग्रीसर्च कंपनीचा ॲग्रीप्लेक्स होय शेतकरी बंधूंनो एकरी एक लिटर घ्या. याचा जो फायदा जर जाणून घेतला शेतकरी बंधूंनो, ॲग्रीप्लेक्स होयमुळे तुमची चिकट झालेली जमीन मोकळी होण्यासाठी खूप फायदा होईल. तुमच्या जमिनीत जे पण न्यूट्रिशन तुम्ही दिलेले आहेत आणि पिकाला खाता आले नाहीत किंवा ते जाऊन जमिनीत फिक्स झालेले न्यूट्रिशन याला ते मोकळं करण्याचं काम ॲग्रीप्लेक्स ओये करत असते. पिकाला तुमच्या नवीन मुळी पांढरी मुळी काढण्यासाठी सुद्धा ॲग्रीप्लेक्स ओये अतिशय फायदेशीर आहे. शेतकरी बंधूंनो, ॲग्रीप्लेक्स ओये म्हणजे ऑर्गॅनिक ॲसिड आहेत आणि हे अतिशय ऑर्गॅनिक कार्बनची जे साय तयार होते त्या साईपासून बनवलेलं हे मटेरियल आहे. हे आपल्या भारतामध्ये तयार होत नाही, हे विदेशामधून आयात केलेलं असते. याच्यावर जे प्रक्रिया होत असते ते अतिशय सूक्ष्मदर्शी पद्धतीने याच्यावर प्रक्रिया करून याचा वापर केला जातो. शेतकरी आता बरेच शेतकरी जमीन चिकट झाल्यामुळं फॉस्फरिक ॲसिड देण्याचा प्रयत्न करत आहेत. शेतकरी बंधूंनो, शेंगवाढीच्या अवस्थेमध्ये फॉस्फरिक ॲसिडचा वापर टाळा, हे थोडंसं आपल्या शेंगवाढीसाठी हानिकारक गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्हाला ऑर्गॅनिक ॲसिड जेवढं वापरता येतील तेवढं वापरा आणि याचं तुम्हाला रिझल्ट अतिशय सुंदर असे भेटतात. ॲग्रीप्लेक्स हे शेतकरी बंधूंनो कंपनी याच्यामध्ये हे यू एस एमधून याला इम्पोर्टेड करत असते आणि याचे रिझल्ट तुम्ही वापरून अवश्य बघा. दुसरा जो घटक आहे शेतकरी बंधूंनो तो म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. आता आपल्याला झाडामधले जे क्लोरोफिलची निर्मिती थांबलेली आहे किंवा त्याच्यावर जो परिणाम झालेला आहे याचा परिणाम थांबवण्यासाठी आपल्याला अर्जंटमध्ये जमिनीमधून आपल्याला ड्रिपनं पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेट देणं गरजेचं आहे. आपण मॅग्नेशियम सल्फेट नाही जर दिली तर आपल्या हळद पिवळी पडायची थांबणार नाही. आणि तिसरी गोष्ट जी आहे ती शेतकरी बंधूंनो, थायोग्रीन. अतिशय एकदम जमीन थंडगार पडल्यामुळं जमिनीतली उष्णता कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळं पिकाला जे न्यूट्रिशन घ्यायला थोडा त्रास होत आहे. अग्री एक जर एकरी जर तुम्ही तीन किलो थायोग्रीन जर दिलं तर शेतकरी बंधूंनो तुम्हाला जमिनीचा पीएच चांगला व्यवस्थित मेंटेन होईल आणि जमिनीमध्ये थोडी जमीन मोकळी होण्यासाठी मदत होईल. आणि जमिनीतला जो फॉस्फरस आहे, कारण ज्या आता ज्या अवस्थेमध्ये पिकाला जो फॉस्फरस लागणार आहे या थंड वातावरणामुळे किंवा मुळ्या व्यवस्थित नसल्यामुळे पिकाला फॉस्फरस मिळत नाही आणि फॉस्फरस मिळत नसल्यामुळे जे आपली जे सध्याचे जे झाडामध्ये ऊर्जा निर्मितीचे जे काम आहे ते मंदावलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला तीन किलोच्या सोबत फॉस्फ सल्फर देणं गरजेचं आहे. आणि थायोग्रीन नावाचा जो घटक आहे एकरी तीन किलो तुम्हाला अतिशय याच्यामध्ये फायदेशीर आहे. शेतकरी बंधूंनो, या तीन गोष्टीचं कॉम्बिनेशन जर करून दिले तर तुमची हळद इतर प्लॉटपेक्षा विशेष हिरवी दिसेल आणि पिवळी पडायची जागच्या जागी थांबून जाईल. आणि आपण जे आता चट्टे डाग दाखवले याचं सुद्धा आपल्या प्लॉटवरचा परिणाम जास्त वाढणार नाही आणि तिथल्या तिथं थांबल्या जाईल. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, ॲग्रीप्लेक्स होय एकरी एक लिटर घेणं गरजेचं आहे. याच्यामुळं तुम्हाला पीएच सुद्धा जमिनीचा चांगला मेंटेन होईल. अतिशय उपयुक्त असा घटक आहे. ॲग्रीप्लेक्स होय एक लिटर, मॅग्नेशियम सल्फेट पंधरा किलो आणि थायोग्रीन तीन किलो असं तिघाचं कॉम्बिनेशन शेतकरी बंधूंनो एकत्र करा आणि ड्रिपनं शंभर ते दीडशे लिटर पाण्यामध्ये तुम्ही देऊन घ्या. आणि आपल्या हळदीचा याच्यापासून जो वातावरणातला जो बदल आहे, आता पिवळी पडायचे जे कार्यक्रम चालू आहे हे बघा शेतकरी बंधूंनो, जे असे पानं भविष्यामध्ये होऊन आपला हळद प्लॉट खराब होण्याची जी शक्यता आहे याच्यापासून आपण बचाव करू शकता. धन्यवाद.